नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपण एक महत्त्वाच्या भरतीबद्दलची माहिती घेणार आहोत. लिपिक तसं एक दुसऱ्या पदासाठी ही भरती होत आहे. त्यासाठी टायपिंगची काही गरज नाही. ही जी भरती होत आहे ती थेट मुलाखतीद्वारे होत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्कीच त्यासाठी अप्लाय करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, अजूनही महाजॉब या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जॉबचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे मिळून जातील. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे, टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज बघा 61 जागांसाठी होत आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर बघा पदाचे नाव आणि जागा कशा प्रकारे आहेत बघा. पद क्रमांक 1 बघा अकाउंट एक्झिक्युटिव्हचा आहे, टोटल 25 जागा आहेत. अकाउंट क्लर्कचं दुसरं पद आहे, लिपिक या पदासाठी 36 जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. त्यामुळे टोटल अशा 61 जागांसाठी मित्रांनो ही भरती जाहिरात जी आहे ती एअर इंडिया मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अकाउंट एक्झिक्युटिव्हच्या 25, अकाउंट क्लर्क लिपिकच्या 36, टोटल 61 जागा भरल्या जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता बघा मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. जे पद क्रमांक 1 आहे त्यासाठी बघा CA किंवा ICWA किंवा MBA फायनान्समध्ये, त्याचबरोबर किंमत कमी 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला पाहिजे तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा पद क्रमांक 2साठी सुद्धा CA inter चालेल, ICWA किंवा सॅप एअरलाईन अकाउंटिंगमध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही 2 वर्ष अनुभवासह BCom असेल तुमच्याकडे तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. जे BComची कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्हाला चांगला जॉब मिळू शकतो या ठिकाणी. त्यानंतर बघा वयाची अट 1 एप्रिल 2019 रोजी कन्सिडर केलेली आहे त्यांनी. 30 वर्षापर्यंत ही ओपनसाठी आहे. जर तुम्ही SC STमध्ये असाल तर तुम्हाला 5 वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर OBCसाठी 3 वर्ष सूट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा जी सिलेक्शन प्रोसिजर आहे ती मित्रांनो डायरेक्ट होणार आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यू मार्फत ही तुमची भरती होत आहे. त्यामुळे जे रिपोर्ट असणार आहे तुम्हाला कधी करायचा आहे बघा 3 मे 2019ला तुम्हाला न्यू दिल्ली येथे दिलेल्या ॲड्रेसवर. तर जर तुम्ही महाराष्ट्र किंवा जवळच्या स्टेट्समध्ये असाल तर 10 मे 2019 रोजी तुम्हाला मुंबई येथे या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते रिपोर्टिंग करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे हे अकाउंट एक्झिक्युटिव्ह या पदासाठी. त्यानंतर जर अकाउंट क्लर्क या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर 4 मे 2019 रोजी दिल्ली या ठिकाणी आणि 11 मे 2019 रोजी ज्या मुंबईच्या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला जाऊन या ठिकाणी मित्रांनो रजिस्ट्रेशन करायचं आहे. मे बी त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा मित्रांनो, आफ्टर रजिस्ट्रेशन काय candidates will be required to appear for walk in interview होणार डायरेक्ट तुमचा either on the same or subsequent day, त्या दिवशी किंवा त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला यासाठी इंटरव्ह्यू होण्याची जास्त शक्यता आहे. तुम्हाला कॅन्डिडेट्सला काय काय डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे बघा, duly find in application form जे तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर मिळेल, which is available on career page of www.airindia.in. यावर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला भरून घेऊन जायचा आहे. रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर बघा जे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आहे तिथं पेस्ट केलेला असावा. त्यानंतर one set of photocopies of testimonial, date of बर्थची, caste, EWS category असेल तर, क्वालिफिकेशनमध्ये असेल तर एक्सपिरियन्सची, गव्हर्नमेंटचे एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवावा लागणार आहे या ठिकाणी. त्याचबरोबर photo identity card, salary slip असं पाहिजे तुमच्याकडे, अलॉंग विथ ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला त्यावेळी पाहिजे इंटरव्ह्यूच्या वेळी. त्यानंतर बघा demand draft of ₹1000 1000 रुपये फॉर्म फी त्यांनी ठेवलेला आहे मित्रांनो. Air India payable at Delhi, Mumbai being the application fee. Application fee जी आहे ती SC ST कॅन्डिडेट्सना या ठिकाणी नाही आहे. जे ओपन आणि OBC candidate त्यांना 1000 रुपये एवढी फॉर्म फी भरायची आहे मित्रांनो डिमांड ड्राफ्टद्वारे. त्यानंतर बघा, एअर इंडियामध्ये सांगितल्याप्रमाणे ही भरती होत आहे. सॅलरी कशी प्रकारे मिळणार आहे बघा, जे अकाउंट एक्झिक्युटिव्ह पद आहे त्यासाठी बघा 25,000 रुपये मिळणार आहे. 45,000 पर मंथ CTC असणार आहे तुमचा. आणि अकाउंट क्लर्क या पदासाठी 25,200 रुपये तुमची सॅलरी ही CTC असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुमचा PF वगैरे सुद्धा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ही जी भरती आहे ती 5 वर्षांसाठी होत आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे. मात्र तरी जर तुम्हाला मुंबई लोकेशन मिळत असेल तर चांगली संधी आहे तुम्हाला ही भरती जॉब करण्याची. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. तुम्हाला अप्लाय करायचा आहे एअर इंडियाच्या वेबसाईटवर अप्लाय ऑनलाईन करायचं नाही, तिथून फक्त एक तुम्हाला जे फॉर्म आहे ते डाउनलोड करून तो भरून तुम्हाला दिलेल्या तारखेला तिथं हजर राहायचं आहे. ही भरतीची संपूर्ण प्रोसेस आहे मित्रांनो. सांगितल्याप्रमाणे काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर महाजॉब या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.